निसर्गरम्य समुद्रकिनारे वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी सी रूम्स तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध संपर्क एक्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस शहाऐंशी शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय ना देवगड येथील स्वामी जिला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने एकनाथ शिंदे यांचा दौरा आहे यात चोवीस तारखे तारखेला दौरा आहे आणि चोवीस तारखेला हा दौरा आहे मी माझ्या भाषणातनं दोन चार महत्त्वाच्या गोष्टी इथं क्लिअर केल्या मी जरी संपर्क मंत्री असलो तरी इथले निर्णय माननीय दीपक भाई असतील निलेशजी असतील आमचे उपनेते संजय आंग्रे असतील दत्ता सामंत असतील हे सगळे इथले मंडळी आहेत त्यांनी बसूनच घ्यायचे आहेत त्याच्यामुळे संघटनात्मक निर्णय जे इथं ठरतील त्याचीच अंमलबजावणी राज्यस्तरावरनं केली जाईल साहेब साताऱ्यामध्ये आपल्या सोडतसाठी ज्या नोटा उधळल्या गेल्या त्या खोट्या नोटा होत्या आणि जरी त्या बोट्या असल्या तरी त्यावर महात्मा गांधी आणि बौद्ध स्तूपाचं जे चित्र होतं आणि त्यामुळे अनेकांचे त्यांचा अवमान झालं असं म्हणून संतप्त व्यक्त केले तर काय सांगा एक मी सांगू का आपण स्टोरी बनवतो आपल्याकडे सुद्धा लक्ष्मी बारे तो तुम्हाला माहिती आहे का दिवाळीमध्ये तो फुटल्यानंतर काय होतं तोच प्रकार तिथं झालेला होता कुणीही पैशाची आणि आपण पैसे, पैसे उधळले खोट्या नोट्या उधळल्या एखादं जरी शूटिंग जरी मला दाखवलं ना तर मी नाशकीय निवृत्ती घेतो फटाके जे वाजवले गेले त्या फटा फटाक्यामध्ये जे लहान मुलांचे खोटे पैसे आपण खेळतो ते त्याच्यामध्ये घातलेले होते आणि त्याच्यामध्ये ते फोटो होतो आणि ते फटाके फुटल्यानंतर ते अस्तव्यस्त झाले ताबडतोब काही लोकांनी मला असं वाटतं की जगताप नाम जगताप नामा एक कोणतरी आहेत त्यांनी सांगितले की माझ्यावर खोट्या नोट्या उधळल्या आता फटाक्यातनं फुटले असं म्हटलं असं तर ठीक आहे आप आपण उधळल्या म्हटल्यानंतर ब्रेकिंगच झाली ना तसं सिंधुदुर्गवासियाने मी सिंधुदुर्ग असल्यामुळे असे काही शब्दप्रयोग करू नये अशी माझी विनंती आहे कुठेही उधळल्या गेल्या नाहीत फटाक्यामध्ये त्या त्याला काय म्हणतात आपण फटाके गुंडाळलेल्या होत्या त्या फुटल्यानंतर बाहेर आल्या राज ठाकरेंची तुम्ही भेट घेतात राज ठाकरेंनी असं पत्र आता बँकेमध्ये मराठी भाषा बोलली पाहिजे कंपल्सरी त्याचं झालं आहे राज ठाकरे साहेबांना सकाळी जे मी भेटलो त्याची पूर्ण कल्पना आमचे मुख्य नेते एकनाथ साहेबांना होती मराठी भाषेच्या संदर्भामध्ये ज्या काही त्यांच्या भूमिका आहे त्या समजून घेण्यासाठी मी तिथं गेलेलो होतो त्यांची सगळी भूमिका मी समजून घेतलेली आहे मराठी भाषेचा मंत्री म्हणून ती मी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या स्थानावर घालणार आहे असं फरमान काढलं त्याने की तुम्ही घाबरू नका आम्ही तुम्हाला मराठी शिकवू असं त्यांनी आता फरमान काढले ते आता जे मराठी शिकवणार आनंदाची गोष्ट आहे ना उभाठानं जर पुढाकार घेतला तर आनंदाची गोष्ट पण सक्सेस किती होते बघायला छोटी बॅनर लावून फक्त पब्लिसिटी करण्यापेक्षा त्याच्यामध्ये काहीतरी काम करून दाखवावं नसेल साहेब म जोगमध्ये योगेश कदम हे भेटायला गेले नाही त्यांच्या कुटुंबीय आले होते कारण त्यांचा मोबाईल गाळ झाला आहे काय आता त्यांचा मोबाईल गाळ झाला तर पोलीस शोधतील आता परवा देखील विधानसभेमध्ये अनेक पत्रकारांनी मला विचारलं तुमचा मोबाईल हरवला काय कोणतरी माझ्याबरोबर येत होतं विधानसभेमध्ये त्यांनी मला चेष्टीने विचारलं तुमच्या हातात मोबाईल दिसत नाही मी त्यांना चेष्टीने म्हटलं की मोबाईल हरवला उदय सामंत त्यांचा मोबाईल हरवला तसा हरवला आहे की मी आधी योगेशजींना विचारतो आणि खरोखरच हरवला असतील तर ते राज्य गृहमंत्री आहेत त्याचा तपास करून मिळवते उद्योगमंत्री आहात आणि सिंधुदुर्गासाठी काय देणार आता आताच दीपकबाईंशी चर्चा झाली पुढच्या आठवड्यामध्ये आढाळीच्या संदर्भामध्ये आम्ही एक सविस्तर बैठक घेतो आहे आढाळीचं एक्सपान्शन करण्याच्या संदर्भामध्ये देखील काही दीपकबाईंनी सूचना केलेल्या आहेत त्याचं देखील आम्ही पालन करू पण आढाळीच्या एम आय डी सीमध्ये पुढच्या कालावधीमध्ये प्रकल्प आणून नक्की दाखवू साहेब आता चिप विमानतळ जे आहे ते आपल्या खात्यानं चिप्पी विमानतळ त्याच्यामध्ये विमानसेवा आता अनियमित आहे ती सुरळीत होईल का आणि व्यवस्थित राहील का असं चिपी विमानतळ एम आय डी सीच्या अखत्यारीमध्ये येतं असं तुमचं जे म्हणणं आहे ते प्रायव्हेटायझेशन झालेलं आहे ते आय आर बीकडे आहे परंतु आय आर बी आणि स्लॉट मिळणार याच्यामध्ये आय आर बीचा त्याच्यामध्ये काही दोष नाही मला असं वाटतं की त्याच्यामध्ये देखील राणेसाहेबांनी स्वतः दीपक लक्ष घातलं आहे आणि तुम्हाला अपेक्षित असलेलं उत्तर काही दिवसामध्ये तुम्हाला मिळेल जिल्ह्याला मंत्रिमंडळात काम द्यावं त्या भावना शिंदे साहेब साहेब पुढची ज्या निवडणुका आहेत त्या सोब्याच्या निवडणूक लढाव्यात असे काही आपले कार्यकर्ते सांगतील असं कुठं चर्चा झाली नाही या संदर्भात जर पक्षप्रवेश घेताना काही अडचणी निर्माण होतात असंही काही कार्यकर्ते नाही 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 तुम्ही सगळ्यांची भाषणं ऐकली असेल त्यांनी सांगितलं की उबाटामधन जे येणारे आहेत त्यांच्या पक्षप्रवेशाला वेळ झालेला होता त्याचा पक्षप्रवेश आम्ही सुरू केला आणि माझ्या भाषणामध्ये देखील दीपकबाईंच्या भाषणामध्ये देखील निलेशजींच्या भाषणामध्ये देखील आणि आमच्या दोन्ही जिल्हा प्रमुखांच्या भाषणामध्ये देखील हेच होतं की स्वतःची संघटना वाढवायची आहे आणि स्वतःची संघटना वाढवत असताना महायुतीतल्या सगळ्या लोकांना समन्वय साधून वाढवायची आहे सुरक्षित असल्यामुळे तिथे आता कुठलीच विमानं येत नाहीत त्यामुळे माझी आमदार वैभव नाईक यांनी चक्का आठ दिवसात टाळं मारणार नाही ही घोषणा दोन महिन्यापूर्वी होती हो रिपीट केली पंधरा दिवसात दोन महिन्यापूर्वी आठ दिवसात लावतो असं बोलले होते आता किती दिवसात सांगितलं माहिती घेतो ना आता पूर्वी दोन महिन्यापूर्वी सांगून आठ दिवसात त्यांनी का लावलं नाही आता परत दोन महिन्यानंतर का लावतो म्हणतात माहिती घेत हा दोन महिन्यापूर्वी म्हणाले होते आठ दिवसात करतो म्हणून साई कम्प्युटर सेल्स अँड सर्व्हिस कॉम्प्युटर शॉप अँड लॅपटॉप मॉल आमच्या सर्व्हिसेस नवे जुने कॉम्प्युटर डेस्कटॉप लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध विक्री नंतर सेवा नवे जुने कॉम्प्युटर डेस्कटॉप लॅपटॉप रिपेअर करून मिळतील सी सी टी व्ही कॅमेरा बसवणे रिपेअर व वार्षिक तपासणी लॅपटॉप डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध जुने नवे डेस्कटॉप लॅपटॉप बाय बॅक विकत घेऊ एज व्हॅल्युएशन तसेच सर्व प्रकारच्या वायर व कनेक्टर अँटी व्हायरस पेन ड्राइव्ह कीबोर्ड माउस यू पी एस सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध अड्रेस मेस्त्रीचा रूम नंबर दोन नियर रॉयल बेकरी अँड अन्नपूर्णा किराणा स्टोर कॉलेज रोड देवगड एकेचाळीस सहासष्ट तेरा मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट